नमस्कार. आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या आहेत इंदुताई वैद्य. ह्या पूर्वाश्रमीच्या शिक्षिका आहेत. शिक्षिका म्हटलं की एक आदर्श, संस्कार, अनुशासन, शिस्तबद्ध लाईफस्टाईल ही आलीच. शिस्तबद्ध लाईफस्टाईलने त्यांनी मुलांना खूप उत्तुंग अशा शिखरावर पोहोचवलेला आहे. त्यांचा हा जीवन प्रवास आपण आज जाणून घेणार आहोत आणि तुमच्यापर्यंत तो आज मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. इंदुताईंना महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विभागातील शिक्षकांकरता मिळणारा राज्य पुरस्कार मिळाला आहे. शिक्षक म्हटलं तर लेखन आलंच, शिक्षक म्हटलं की कविता आल्यास, त्या त्याला अपवाद कशा असणार. तर अशाच ह्या इंदुताई सुद्धा कविता करतात, ओव्या करतात, अभंग लिहितात आणि नुसतंच लिहत नाहीत तर त्याला एक चाल देऊन त्या गातात सुद्धा. त्यांचा हा सगळा प्रवास आणि त्यांच्याकडनं आपण काही कविता, ओव्या गाऊन सुद्धा घेणार आहोत. नमस्कार इंदुताई.
नमस्कार.
तुमचा हा जो जीवन प्रवास आहे शिक्षकी पेशापासून किंवा तुमचा आधीपासून थोडासा आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
माझं नाव इंदू वैद्य. मला 2 मुलं 1 मुलगी. 2005 पासून मी माझ्या मुलांना एकटीनेच म्हणजे हे करत आहे. म्हणजे माझा घटस्फोट झालेला आहे 2005मध्ये.
ओके.
तेव्हा मुले माझी लहान होते, पण मी फक्त मुलं माझे घडवावे यासाठी मी दुसरा कोणताच विचार न करता फक्त एकच विचार केला की मुलांना फक्त घडवायचे, तीच आपली संपत्ती आहे आणि तीच आपली प्रॉपर्टी आहे. असं मनात धरून मी गृहीत धरून माझ्यावर कोणताही प्रसंग आला किंवा कशाही समस्या आल्या तरी मी त्याच्यावर मात करून माझ्या मुलांना मी म्हणजे तिघांना इंजिनियर केलं. आता एक मुलगा नागपूरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे इरिगेशन डिपार्टमेंटला, एक मुलगा पुण्याला आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, सूनसुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मुलगी इंजिनियरच आहे पण ती फॉरेनमध्ये आहे. जावई पण फॉरेनमध्येच आहे, तिचे मुलं 2 ते पण तिकडेच आहेत. आणि मला असं खूपच माझ्या प्रवासामध्ये मला खूप अडचणी गेल्या, कारण एकटं असल्यावर तुम्हाला सर्वांना कल्पना आहेच काय काय आपल्याला पुढे म्हणजे कशा समस्या येतात, काय येतात, अडचणी येतात, पण त्या सर्वांवर मात करून मी पुढे पुढे जात राहिले. तर या सगळ्यांचीच मला कोणाचीही साथ नसताना मला फक्त माझे गुरुदेव, मी त्यावरच माझा विश्वास ठेवला, त्यांच्यावरच विश्वास ठेवून मी पूर्ण माझं जीवन व्यतीत केलं, म्हणजे आतापर्यंत ते व्यतीत केलं. फक्त मला माझा लहान भाऊ शरद कृष्णराव ढोबळे यांची थोडी म्हणजे थोडं मार्गदर्शन मुलांना की असं असं घेऊ बा, मुलांना असं करू तसं करू, म्हणजे त्याचं मार्गदर्शन मला मात्र शेवटपर्यंत आणि आताही सुद्धा होत आहे लहान भाऊ. पण माझं पूर्ण म्हणजे आर्थिक जो व्यवहार आहे तो सगळा पूर्ण माझ्यावरच होता, पूर्ण भार. आणि मी माझ्या गुरुदेवांना सर्वोच्च स्थान देते आणि त्यांच्याच कृपेने मी आतापर्यंत इथपर्यंत माझ्या पोरांना सुद्धा मी एवढं पुढे उत्तुंग त्यांनी हे केलं सगळं सगळं. आणि माझंसुद्धा मी पूर्ण पूर्ण त्या म्हणजे पूर्ण विश्वास त्यांच्यावर माझा की काही करतील ते माझे गुरुदेव करतील. मुलांचे लग्न जरी झाले तरी मला कोणतीही अडचण आलेली नाही. अडचणी आल्या तरी त्या लगेचच्या लगेच त्याचं निराकरण होत होतं. आणि अशा प्रकारे मी माझ्या गुरुदेवांचीच साथ मला त्यांना सर्वश्रेष्ठ माझे गुरुदेव हेच माझ्या पाठीशी आतापर्यंत होते आणि आता पुढे पण राहणार.
तुमचा जो नोकरीचा कार्यकाळ आहे त्यावेळेस तुम्ही मुलांना शिकवताना एक शिक्षक म्हणून वेगवेगळे प्रयोग केले असतील किंवा वेगवेगळे उपक्रम असतील किंवा वेगवेगळ्या स्पर्धा किंवा अशा त्या काळानुसार, आताची शिक्षण पद्धती थोडी वेगळी आहे, तर त्या काळानुसार कुठल्या घेतल्या आणि कशा घेतल्या?
बरेच उपक्रम राबवले मी त्यावेळेस. त्या काळामध्ये कब्बुलबुल हा उपक्रम होता एक. अल्प बचत म्हणजे मुलांना बचतीची कशी सवय लावायची. मी माझ्या वर्गातल्या मुलांना इतकं ट्रेन केलं होतं की कोणीही जरी आलं भेटीला तरी पण आमचे केंद्रप्रमुख जे गावंडे सर होते ते माझ्या वर्गात पहिल्यांदा सगळ्यांना घेऊन यायचे. म्हणजे कोणीही साहेब लोक आले, BDO येऊ, कोणी पण येऊ, पण सर्वात पहिले माझ्या वर्गात. कारण माझा वर्ग इतका सुंदर राहत होता. म्हणजे माझ्याकडे फक्त 1 ते 7पर्यंत होतं पहिल्यांदा रोटेशन पद्धत, पण नंतर नंतर 8-10 वर्षात मला फक्त पहिला दुसरा, दुसरा पहिला, पहिला दुसरा असेच वर्ग देत गेले. कारण तुम्ही म्हणे हाच पाया असतो आणि हा तुम्ही चांगला करता, त्याच्यामुळे माझ्याकडे 2च वर्ग राहायचे. आणि असे माझ्या वर्गातले मुलं एकूण एक म्हणजे जरी 50 जरी असले, 40-45 मुलं अगदी ट्रेंड राहत होते. आणि सगळ्यांना सगळे आसनं शिकवले, हसत खेळत शिक्षण दिलं त्यांना. आणि पूर्ण म्हणजे मुळाक्षरासहित शब्द वाक्य अगदी न चुकता ते बरोबर फक्त ॲक्शनने मी आपली शिकवायची त्यांना की आता कमळ कसं तर असं, मग त्यात असं लिहिलं की ते पोरं लगेच क लिहायचे, असं केलं की वेलांटी द्यायचे, असं केलं तर मात्रा द्यायचे. म्हणजे इतकं सुंदर ते पोरं, म्हणजे त्या पोरांना पाहून मला अजून अजून उत्साह राहायचा असं. आणि साफसफाई, स्वच्छता, सगळे मुलं अगदी माझ्या वर्गातले गणवेश घालून यायचे, ज्यांना नाही त्यांना मी घेऊन द्यायची. मी पूर्ण शाळेतल्या जेवढ्या मुलांना फक्त SC STचे म्हणजे मुलांना मिळायचे ना सरकारकडून, तर पण मग OBCचे वगैरे मुलं तसेच पाहायचे, ते सुद्धा गरीब राहायचे ना मुलं. मग त्यांच्यासाठी मी स्वतःकडून माझा खर्च करून मी त्यांना ड्रेस पूर्ण टायसहित बूट मोजासहित त्यांना घेऊन देत होती. आणि अशी पण शाळेमध्ये बरीच मदत. माझ्या मुलांना सगळ्या याच्यात ट्रेन मुलं होते.
म्हणजे त्यांना असं फळ्या पण हात नव्हता पुरत, मी अशी उचलून फळ्या पोरांना हे करायचे आणि पोरं म्हणजे शिकले पोरं. जर आपण घाटंजीमध्ये, मी माझं पहिलं हे शाळा घाटंजीमध्ये होती, तिथे मी गेली समजा, तर मला एसटीमध्ये जागा जरी दिली तरी पण मला असं म्हणजे भरून येते त्या मुलांकडे बघितलं की की बसा मॅडम, बसा मॅडम. आणि बाकीचं तर मग मला आता 26 जानेवारीला म्हणजे जवळजवळ मी 10 वर्षे तिथे पहिली अपॉइंटमेंट माझी दहेगावला होती घाटंजीमध्ये. तर मला जवळजवळ 30 वर्षांनी आत्ता मला या 26 जानेवारीला सत्कार समारंभ त्यांनी ठेवला आणि मला खास आमंत्रण केलं तिथे आत्ता मागच्या 23 का 26 जानेवारीला. तर तेवढं नुसतं फोन आला तर मला एवढं भरून आलं होतं की म्हणजे पहा अजूनही त्या लोकांना आपली हे आहे आठवण. असे उपक्रम मग कवायती झालं, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माझा पूर्ण सहभाग राहायचा, नाटकं बसवायचे, गाणे, नाच, नृत्य बसवायचे वेगवेगळ्या प्रकारचे. त्यांना काही नसलं तर आपण स्वतः आणून देणे त्यांना, असं पुन्हा त्यांना सगळी माहिती सांगणे पाण्याबद्दल, पाण्याचा वापर कसा, म्हणजे पूर्ण जेवढा आपण हे करतो, आपण जसं आपल्या प्रपंचामध्ये आपल्या मुलांना तसं त्या मुलांना सुद्धा मी शिकवत होती. आणि तिथून तर माझी बिलकुल ते लोक मला येऊ द्यायलाच तयार नव्हते, अजिबात बदली करायची नाही म्हणे मॅडम तुम्ही, कारण तुम्ही आमच्या मुलांना घडवलं आणि घडवत आहे, पण एवढं घडवत आहे की आमचे मुलं आता म्हणजे एकदम सक्षम झाले. मी त्यांना माहीत न होऊ देता मी इकडे ट्रान्सफर केली मग यवतमाळमध्ये, म्हणजे ट्रान्सफर सुद्धा करू देत नव्हते.
म्हणजे मुलांची किंवा जीवनाची जी पायाभरणी असते ती तुम्ही प्रत्येकाची अगदी मजबूत करून दिली.
हं, तर एकदम हां,
कॉन्क्रीट केल्यामुळे आज प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये नक्कीच सक्सेस असते.
नक्कीच नक्कीच.
जीवन म्हटलं की काही सुखदुःख येतातच, त्यातली काही सुखद प्रसंग आणि काही दुःखद प्रसंग.
सुखाचा प्रसंग म्हणजे मला जेव्हा राज्य पुरस्कार मिळाला तेव्हा मला म्हणजे इतकं भरून आलं की माझं पूर्ण जीवनाचं सार्थक झालं. तो माझा सगळ्यात आनंदाचा क्षण होता. आणि दुःखाचा क्षण म्हणजे माझ्या आईचं जेव्हा निधन झालं, म्हणजे फक्त मला माझ्या आईचा आधार होता पूर्ण जीवनामध्ये, लहान म्हणजे याच्यापासून जसं मी सर्व्हिसला म्हणा पटकन धावून यायची, आवाज दिला की, म्हणजे इथेच आईचं घर इथेच असल्यामुळे, तर त्यावेळेस मला खूप दुःख, खूप इतकं दुःख झालं की अतोनात दुःख झालं मला, कारण मला सोबत फक्त आईचीच होती.
एक शिक्षकी पेशातला एखादा व्यक्ती म्हटलं की त्याला नुसती अक्षर ओळख नाही तर सखोल अक्षर ओळख असते, त्याचा प्रत्येक बाजूने अर्थ माहीत असतो. तसंच तुम्ही तो अर्थ जाणून काही ओव्या, अभंग आणि भजनं तयार करता, तर ती कशी करता? म्हणजे तुम्हाला सहज सुचतात की काही?
सहज सुचतात मॅडम, बिलकुल. म्हणजे असं आता प्रसंग पुढे येऊ आहे बा तो, आणि लगेच मी आपली ते फक्त शेवटचे शब्द जे असतात यमक जुळलं की बस, मी आपली लगेच ते सगळं पूर्ण अक्षरं डोळ्यापुढे आणते आणि करून टाकते. मग मी सगळे श्लोक तयार केले. श्लोक कोणते आपले जेवणाच्या वेळेसचे वगैरे सगळे, म्हणजे मनानेच करते सगळं, पटकनच माझ्या मनात येऊन जाते असं.
अच्छा. एखादं एखादं म्हणून दाखवा.
श्लोक की काय की ओवी की गाणे,
तुम्हाला जे आवडेल, जे जे तुमच्या अगदी जवळचं आहे की किंवा जे तुम्हाला खूप आवडेल असं.
मला ते सत्यम शिवम सुंदरा त्या चालीवर मी एक गीत बसवलेलं आहे. नमस्कार माझा या गुरुदेवाला, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम. शब्द सुमने वाहू दे, ज्ञानवेली भरू दे, शब्द सुमने वाहू दे, ज्ञानवेली भरू दे, विवेकरूपी पंख दे, आम्हा पामरा, आम्हा पामरा, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम. नम्र निर्भय होऊ दे, अहंपणा जाऊ दे, नम्र निर्भय होऊ दे, अहंपणा जाऊ दे, दूर सारूया काम क्रोधाला, दूर सारूया काम क्रोधाला, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम, सत्यम चिदम आनंदम.
खूप छान, खूप छान. खूप छान वातावरणात अगदी तुम्ही म्हटलंय काकू. नक्कीच खूप छान असतील तुमच्या सगळ्या. आता रिटायरमेंट नंतरचं लाईफ कसं सुरू आहे?
आता सध्या मी तर पूर्ण माझं आध्यात्मिक माझं जीवन व्यतीत करत आहे. मला त्या गुरुदेवा म्हणजे इथे गुरुमंदिर आहे चापणवाडीत, त्या मंदिरात गेल्याशिवाय मला एकही दिवस असा जात नाही माझा. मी इथे असली, जेव्हा पुण्याला असली तेव्हा माझे म्हणजे त्या ग्रुपवर त्यांचे प्रवचन येतात ते ऐकते, पण इथे असली तर गेल्याशिवाय राहत नाही.
हं, हं.
पूर्ण माझा वेळ मी तिथे व्यतीत करते.
व्यतीत करताय.
मंदिरात सुद्धा म्हणजे एवढ्या माझ्या मैत्रिणी आहे की त्या मैत्रिणींना म्हणजे असली की काही म्हणजे काहीतरी हरवल्यासारखं वाटते असं त्यांना.
नाही, नक्कीच तो तुमच्यातला एक असलेला आनंद भाव आहे किंवा तुमच्यातलं जी ऊर्जा आहे ती नक्कीच दुसऱ्यांपर्यंत पोहोचत असेल, त्यामुळे सगळ्यांना तुमची कमतरता जाणवत असेल.
हां, हां, हां. आणि फावला वेळ मग वाचन, लेखन, मोबाईल बघणे.
<chuckles>
मुलांमध्ये तर वेळ जातोच. मग समजा आता तिकडे असली मुलांमध्ये तर मग नात असते.
हां.
तिकडे नागपूरला मोठ्या मुलाकडे गेले की तिकडे नातू असतो. म्हणजे सहसा असा माझा वेळ खूप छान जातो. मला इथे एकटीला जरी असली तरी पण मला खूप छान वाटते.
हां. मग तुम्ही एकटीला असला की मैत्रिणी सोबतीला आहेत?
मैत्रिणी म्हणजे कारण तिकडे मैत्रिणी मिळतच नाही ना या.
हां.
<laughs> मग बालमैत्रिणी असल्या की माझा पूर्ण प्रवासामध्ये म्हणजे आम्ही सगळ्या मिळून आमचे पूर्ण प्रवास झालेले आहे. टूर सगळ्या ईश्वर टूर म्हणून अमरावतीचा आहे, त्या टूरसोबत आम्ही सगळ्या जर असलो तरच आम्ही जातो, नाही तर एक जरी कमी असली तरी आम्ही आमचा विचार म्हणजे सहसा आम्ही मागेच घेतो.
अच्छा.
एखाद्या वेळेस जावंच लागतं, पण आम्ही पूर्ण टूर केले. सिंगापूर, मलेशिया, थायलंड, युरोप, तिकडे दुबई, अंदमान, तिकडे काश्मीर वगैरे सर्व सर्व टूर केले, महाराष्ट्रातले सर्व केले. आता फक्त सगळ्यांचा पुन्हा विचार आहे की एकदा तरी आपण श्रीलंका एकदा करूया.
श्रीलंका. श्रीलंका.
तर ते आता आलं होतं, पण म्हणजे आम्ही नुकतंच आलो होतो युरोपवरून, त्याच्या म्हटलं थोडीशी गॅप पाहिजे बा, म्हणून मग तो पुढे लांबवला.
तर आजच्या काकूंच्या मुलाखतीला स्पेशल त्यांना सोबत द्यायला त्यांच्या अजून दोन मैत्रिणी आहे.
म्हणजे
मैत्रिणींचा संपर्क लग्न झालं की तुटतो, पण यांचं तसं नाही.
<laughs>
ह्या वर्गाच्या पहिल्या वर्गापासून सोबत आहे म्हणतात, तर आज काय त्या अजूनही तिघी सोबत आहे. त्यांची सुद्धा थोडक्यात आपण ओळख किंवा मैत्रीभाव सगळ्यांसमोर आणूया.
या माझ्या दोन बालमैत्रिणी, प्रमिला उमरेडकर ही सगळ्यांना परिचितच आहे, ही राजश्री बेंड. म्हणजे आम्ही लहानपणापासून एवढ्या मैत्रिणी आहोत की आम्हाला एकमेकीशिवाय नाही काहीतरी फोन तर अगदी सतत सुरूच राहतात. तर आम्ही एक आता असं ठरवलं आहे की कधी हिच्याकडे जायचं, तिथे दिवस पूर्ण घालवायचा, कधी हिच्याकडे जाऊन पूर्ण दिवस घालवायचा, जर मी इथे असली तर. तर असं आमचं चालू आहे मैत्रिणींचं. म्हणजे आमचं अजून संपर्क तुटलेला नाही, तो तुटणारही नाही. जस
थोडक्यात मैत्रीभावाबद्दल सांगायचं झालंच तर मैत्र हे कसं असायला पाहिजे, तर हे असं असायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण एकाच नाण्याच्या दोन बाजू जशा असतात तसा हा आमचा मैत्रीभाव आहे. राग रुसणं एकमेकांबद्दल, विशेषतः रागवणं हे आमचं हक्काने चाललेलं असतं. आणि थोड्याच वेळानंतर, कारण हा अनुभव आम्ही प्रत्यक्ष खूप आमचं निकट सारखं सहवास असल्यामुळे कदाचित, पण त्याच्यामुळे आम्हाला वेगळा आनंद मिळतो. असं झालं नाही तर काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. मग आम्ही प्रवासात असो तेव्हाही पण छोटीशी गोष्ट, गोष्ट फार मोठी नसते, लहानशी, पण त्याचा परिणाम तात्काळ तात्पुरता मोठा असतो, पण थोड्या वेळानंतर ओसरतो.
असं
हाच खरा मैत्रीभाव आहे. आणि हा जपण्यासाठी आमचा अट्टाहासही नाही, तो सहजगत्या झालेला आहे.
सहज.
त्याच्यामुळे कसं आहे की हे जपणं जे आहे हे फार दुर्मिळ झालं आहे सध्याच्या युगामध्ये. आज आपण फेसबुक पाहतो, काय असतं ते, आणि चॅटिंग हे जे आहे तर याला मैत्री नाही म्हणता येणार. हा फक्त आपला मॉब वाढवणं, संख्या वाढवणं म्हणजे मैत्री अजिबातच नव्हे. तर मैत्र याच्यामध्येच असं म्हटलेलं आहे की जो जीवाभावाचा सुख दुःखात कुठल्याही क्षणी एका हाकेवर धावून येईल आणि त्याचे दोन शब्दही पुरेसे असतात कुठल्याही याला. बाकी 10 लोकांनी तुमचं सांत्वन केलं ते नको असतं, त्याच्यामध्ये तो भाव नसतो, जिव्हाळा नसतो, ओलावा नसतो जो मैत्रीमध्ये असतो. आणि ही पुण्याला असते बऱ्याचदा इंदू, कारण आता मुलं बाहेर आहेत, मुलगी तिकडे आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे जावं लागतं. पण मी तिला नेहमी रागवत असते की तुझं यवतमाळात घर काय नॉमिनल ठेवलं आहे का? नेहमीच रागवते की आता जाऊ नको आता. म्हणजे इथे जरी असलं तरी आम्हाला एक असं आकर्षण आणि एक आधार वाटतो की नाही आहे इथेच आहे.
जवळच आहे असं वाटतंय.
आणि लांब बसले की मग थोडंसं दुरावा जाणवतो, पण तरी आमचं फोनवर तसं.
बाहेर असले की खूप रागवते ही मला, खूपच रागवत राहते.
आणि तशी ही पण आहे राजश्री. आणि हिचे मिस्टर सुद्धा इतके जवळचे, म्हणजे भावाप्रमाणेच होते, थोडक्यात नाटककार होते ते. तर गजानन बिंड म्हणजे यवतमाळकरांना परिचित होते आणि अतिशय शिवाजी महाराजांचा रोल म्हटलं की गजानन बिंड, तर हे असं समीकरण झालेलं होतं.
फेमस.
आणि हिची माझी मैत्रीण सुद्धा, आम्ही बालक मंदिरमध्ये सोबत होतो, तर माझा डबा हिने खाल्लेला. एक सांगायची गोष्ट म्हणजे की इतक्या जवळचं, भूक लागली का आपल्याच आहे, घ्यायचा खायचा काही नाही, आणि सांगू नाही द्यायचं तुझा डबा खाल्ला. म्हणजे इथपर्यंतची जी मैत्री आहे ते बालवयातलं आहे. आणि आज ते आठवल्या त्या गोष्टी की आपल्याला खूप आनंद मिळतो, उत्साह मिळतो आणि त्याच्यात रमतो माणूस. रम्य त्या आठवणी, युद्धाच्या रम्यस्त म्हणतो म्हणतो, पण आमचा वेळ खूप चांगला जातो, त्याच्यामुळे वेळ कसा जाईल हा आम्हाला तरी सध्या प्रश्न नाहीये.
खूप छान वेळ जातो, खूप छान वेळ जातो. हम्म.
तसं पाहिलं तर आता दोघींनी सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यात मला की माझं बोलण्यासारखं काही नाही आहे.
नाही, पण आम्ही हिच्या घरी गेट टुगेदर करतो ना वाढदिवस चालू
हा.
हो, वाढदिवस वगैरे.
म्हणजे हिच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही, तिचा एक उपक्रम चांगला असतो, मैत्रिणीचा वाढदिवस एकेकाच्या घरी जाऊन करायचा, त्या निमित्ताने मग आम्ही घरी जातो.
आम्ही गेट टुगेदर करतो. हम्म.
हिच्याकडे जेवण नेहमीच होतं
पण यावर्षी आता आला नाही वाढदिवसाला या.
आता करायचं.
वाढदिवसाला नाही आलो, पण त्याच्या आधी येऊन गेलो ना, जेवण जेवण केलं बासुंदीचं.
हो, त्याच्या आधी. हो.
आणि छान असतं, म्हणजे आम्ही दोघी तिघी असलो तरी आम्हाला इतरांची गरज नसते त्यावेळी.
अजून काय पाहिजे? हम्म हम्म.
अगदी 10-100 लोक आम्ही एकत्र असंच वाटतं, कसाही वेळ जातो कळत नाही. असा हा आमचा मैत्रीचा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे अतिशय सुंदर आणि अखेरच्या क्षणापर्यंत कायमच टिकणार असा हा आमचा थोडक्यात परिचय झालेला.
खूप छान जातं. तर राहीलच राहीलच.
आता फिरलो तर आम्ही सगळं, म्हणजे विदेशामध्ये आम्ही सोबत गेलेलो, भारतामध्ये अंदमानला जाऊन आलो, हे काश्मीर सगळीकडेच
आम्हाला काही कोणाला पैसा मागायला लागत नाही किंवा मुलंच म्हणतात की तुझा पैसा तू खर्च कर, त्याच्यामुळे आई तू कुठे पण जाऊ शकते, मग चला.
स्वतंत्र असल्यामुळे. हा विशेष म्हणजे दोन्ही आम्ही एका पेशातले शिक्षक, फक्त ही थोडीशी वेगळं फील्ड होतं हिचं गेलं
स्टेनो स्टेनोग्राफी.
माझं स्टेनोग्राफर होतं.
ऑफिसमध्ये, पण सर्व्हिस असल्यामुळे स्वतंत्र.
हम्म. जिल्हा परिषदमध्ये. आणि माझं कसं म्हणजे मी यवतमाळातच राहिलेले आहे. म्हणजे कसं कसं यांचं ट्रान्सफर झालेलं आहे तिकडे तिकडे.
बदले
माझं यवतमाळातच असल्यामुळे माझं सगळं अगदी आयुष्य इथेच गेले यवतमाळात.
एक स्थिर स्थिर होतं, स्थिर.
हम्म.
खूप छान. तुम्हा तिघींना भेटून खरोखर जो फेसबुक व्हॉट्सअपचा आभासी जीवनातला जो मैत्रीभाव कुठला आणि तुमचा कुठला, काय म्हणावं याला?
आता तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, आम्ही आमचं आहे.
नाही, खरोखर अगदी
अभिमानाची गोष्ट आहे, कौतुकास्पद आहे.
खरोखर अभिमानाची गोष्ट आहे.
कौतुकास्पद आहे. हो,
आणि एक उदाहरण द्यावं की याला मैत्रीभाव म्हणतात, याला जीवाभावाची लोक म्हणतात.
तुम्ही लोकांना हे उदाहरण देऊ शकता.
नक्कीच. धन्यवाद, तुम्ही वेळातला वेळ काढून तिघींनी सुद्धा मला थोडा वेळ दिला, तुमचा सहप्रवास माझ्यासोबत शेअर केला, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार.
तुमचे पण धन्यवाद मॅडम.
आपण सुद्धा आपले.